आपल्यामध्ये काय राहील, आपल्या लातूरमध्ये काय परिस्थिती राहील?
लातूरमध्ये काँग्रेसचे येण्याची शक्यता आहे.
नरेंद्र मोदी करू शकतात. नरेंद्र मोदी सत्ता आली पाहिजे हे आमचं मत आहे.
शृंगारे साहेब पर्यायच नाही बघा.
काय नाव आहे तुमचं?
ज्ञानेश्वर तिडके.
काय करता आपण व्यवसाय?
मी शिल्पकार आहे.
शिल्पकार.
मंदिराचे.
माळाकोळी गावाची एक दुसरी एक अशी ओळख आहे. माळाकोळी हे गाव महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे तो शिल्पकारमुळे, कारण इथले शिल्पकला भारतामध्ये चालते. कशी म्हणजे आता सगळेजण सांगतात बरेचदा इतिहास आहे, तर का बरं माळाकोळीमध्येच का एवढे शिल्पकार जन्माला आले?
या ठिकाणी पहिले एक सोपान काका शिरू म्हणून आले होते इथे मंदिरासाठी, आमच्या देवाचं काम करण्याकरता. त्यांनी ही सगळी घडवलेली आहे. त्याच्यापूर्वी पूर्ण हे शिल्प त्याच्या हाताखाली शिकून देशामध्ये भरपूर कामं, महाराष्ट्रामध्ये पूर्ण ह्याच्यामध्ये कामं चालतात.
आता कुठं काम चालू आहे तुमचं?
आता माझं बीडला काम चालू आहे.
बीडला चालू आहे.
हा,
काय बरं बीडला कधी गेलता तुम्ही अशामध्ये?
एक महिनाभर झाले.
कसं आहे बीडमध्ये परिस्थिती, म्हणजे काय तिथल्या राजकारणाविषयी जेव्हा चर्चा होते ते काय बोलतात लोक?
त्या थोडंसं या मोदी सरकारचे ह्याच्यामध्ये जे फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत नाही, त्यांनी इकडे काँग्रेसमधले ईडी लावून माणसं घेतली, सगळे फोडाफोडीचं राजकारण केलं.
म्हणजे फोडाफोडीचं राजकारण.
हे त्यांना म्हणलं की भ्रष्ट माणसं घेणार नाही, पण ते सगळे भ्रष्ट माणसं काँग्रेसमध्ये होते, ते त्यांनी
कोणाला का?
ते माणसं त्यांनी घेऊन हे केल्यामुळे थोडे लोक नाराज झाले त्याच्यावर.
बरं.
कारण आता इकडे लोक जे भ्रष्टाचारी होते ते तिकडे गेले ना, जनतेला चांगले नवीन फ्रेश चेहरे पाहिजे होते. तर मग काँग्रेस बी विरोधी पक्ष स्ट्रॉंग राहायला पाहिजे, अशी काही आमची भूमिका आहे.
स्ट्रॉंग आहे की नाही काँग्रेस?
स्ट्रॉंग आहे आहे मनात
आहे. पण आपल्या मतदारसंघात काय होणार आहे? आपण आता लातूर मतदारसंघामध्ये आहे आणि आपले जे रनिंग मत खासदार आहेत सुधाकर शृंगारे आहेत, त्यांच्याबद्दल काय मनोगत आहे तुमचं?
शृंगारे साहेब इथं माळाकोळीमधून कधीच 5 वर्षामध्ये आले नाहीत. त्यांचा फक्त ह्या इलेक्शन एक चक्कर टाकायची आणि ते अजिबात ह्या आमच्या ह्याच्यावर लक्ष नाही, तालुक्यावर, आमच्या गावावर, ह्याच्यावर त्याच्यावर कुठलेच ते विचारित नाहीत. ते वरच्या वरी तिकडे एकदा निवडून आले ना तर तिकडे जातात. त्याच्यात
हे कारण असतो काही त्यांना दगाफटका होणार का मतदान रूपी?
लोक म्हणून दाखवणार नाहीत, पण लोकांची भूमिका
आता तुमचे मित्र इथे 4-5 जण बसले, सगळे हे भाजपा प्रेमी दिसू लागले, भाजप म्हणून.
नाही. भाजपवर प्रेमी दिसत असतील तर ते त्याची त्याला वैयक्तिक असू शकते. आमची आम्हाला स्वतंत्र असू शकते.
स्वतंत्र आहे.
आमच्यासारख्याचे विचार करणाऱ्या लोकांना आम्हाला ते सगळं कळते की हुकुमशाहासारखं होत आहे सगळे हे वातावरण सगळे ह्याच्यामध्ये. हां, ते असं नाही करत, फोडाफोडीचं राजकारण केलं ना, त्याच्यामुळे बरीच जनता
मग हे फोडाफोडीचे राजकारण जे झालं महाराष्ट्रामध्ये, हे भवणार का भाजपाला?
बहुतेक तर भावना तर त्याच्यामध्ये थोडेसे यावेळेस
आपल्यामध्ये काय राहील, आपल्या लातूरमध्ये काय परिस्थिती राहील?
लातूरमध्ये काँग्रेसचे येण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये.
काँग्रेस.
हा, येण्याची शक्यता आहे.
काय नाव आहे मित्र तुझं?
राजदुर्गे.
काय करतोस तू?
मंदिराचं काम करतो.
शिल्पकार तू पण, म्हणजे एक वारसा आहे आपल्या माळाकोळी वासियांना. काय कुठं काम चालू आहे आपलं?
पटना.
पटना. कधी गेलता पटनाला?
आधी सांगितलं.
काय म्हणजे अडचण आहे का काही? बरोबर.
अडचणचा विषय नाही, केलेले आहे म्हणून.
हा, नाही नाही, काय विषय नाही, काय विषय नाही. महाराज नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव एकनाथ पवार,
एकनाथ पवार. आपण कुठले?
MalaKoli.
अच्छा. सध्या सर्वसामान्य जनतेचे मत घेण्याचं म्हणजे सर्वे सुरू आहे. काय सांगताल तुम्ही आपल्या माळाकोळीमध्ये? आता तुम्ही महाराज दिसता, खूप लोक तुमच्याकडे येतात, काय वातावरण आहे माळाकोळीमध्ये
कशाबद्दल?
निवडणुकीबद्दल, लोकसभेच्या?
लोकसभा निवडणूक हे सध्या आणखीन तर काही सांगता येत नाही, कारण का जे महाराष्ट्रातला ओपन समाज आहे, ज्याला आरक्षण मिळालं नाही, ते भाजपशी बोलण्यास नकारत आहे आणि कोणाचे नकारत आहे, म्हणजे मतदानच करायचं नाही ह्या तत्वावर आतापर्यंत जुटत चाललेलं आहे. काही बी हो, मतदान करायचं नाही ह्या तत्वावर जुटत. एखादा गावातला नेता जर कोणा सरपंच किंवा बारीक सारीक नेता जर एखाद्या लीडरचा प्रचार किंवा एखादं नुसतं स्टेटस जरी ठेवलं तर त्याला हजारो कॉमेंट्स यायला मोबाईलवर त्याच्या.
मराठा आरक्षण संदर्भात बोलता तुम्ही.
हा, त्याच्यामुळे ते समाज, त्याच्यामुळे इलेक्शन कुणीकडे जाईल हे काहीच सांगता येत नाही. हे मतदान कुणीकडे करतील हे त्याच्यावर अवलंबून आहे सगळं.
देशाचं चांगलं नेतृत्व कोण करू शकते, मोदी का राहुल गांधी?
नरेंद्र मोदी करू शकतात. नरेंद्र मोदी सत्ता आली पाहिजे हे आमचं मत आहे. आणि महाराष्ट्रात लातूरमध्ये जर ओपननी जर भाजपला मतदान केलं तर इथ्यात मराठवाड्यात सीटा नाही तर येत नाही.
आपल्या लातूरमध्ये काय वाटते तुम्हाला आपल्या मतदारसंघात? अच्छा, तुम्ही मराठा समाजाचा मुद्दा म्हणजे मराठा समाजातून येता का तुम्ही?
हा, मराठा समाजाचं बोलत नाही, कारण त्यांची जी ही भावना आहे, हा
तुम्हाला असं वाटते मराठा समाज जिकडे झुकेल, मराठा समाज जिथे झुकेल?
ब्रँड तेनच आहेत, ब्रँड तेच आहेत, ब्रँड तेच आहेत, ब्रँड तेच आहेत.
सरळच आहे,
हे सांगायचं.
बोलायलाच तयार नाहीत ना ते. ते असं आज ह्या भावनेत की मतदानच करायचं नाही, हा, आपण एवढे बेजार.
हा जर मुद्दा सोडला तर बीजेपी या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये बीजेपीचं काम कसं आहे?
हा मुद्दा जर सोडला तर बीजेपीचा कार्यकाळ हा एकदम उत्तम आहे, चांगला आहे. पुढेही सत्ता बीजेपीचीच केंद्रात येणार आहे.
आपल्या लातूरमध्ये काय होईल?
लातूरमध्ये बी चांगलं, लातूरमध्ये ओपन कॅन्डिडेटने म्हणजे मराठा समाजांनी जर त्याचा मोह जर सोडला तर सत्ता मराठवाड्यातच येणार, नाही तर येणारच नाही. मराठवाड्यात देखील येणारच नाही, शक्य नाही.
एकही जागा येणार नाही. काय नाव आहे तुमचं? काम चालू आहे तुमचं?
संतोष भारत केले.
अच्छा, कधीपासून करता इस्त्रीचं काम?
10 वर्ष झालं.
10 वर्ष. म्हणजे तुमच्या पूर्वजांचाच आहे काय?
पूर्व
धोबी म्हणजे समाज, धोबी समाज.
हा जो
काय आहे तुम्हाला मोदी सरकारच्या अनेक स्कीम आहे, तुम्हाला काय भेटलं की नाही या 10 वर्षामध्ये?
गोरगरीब जनतेसाठी मोदी चांगलं काम करत आहेत आणि यावेळेस पण ते येणार आहेत.
आपल्या लातूरची परिस्थिती काय आहे?
शृंगारे साहेब पर्यायच नाही बघा.
काँग्रेस का बरं नको, का नको?
हा.
काँग्रेस का नको?
कामकाज चांगलं चालू आहे ना बीजेपीचं सध्या, त्यामुळे की नाही.
अच्छा, काय काय फायदा झाला?
उज्ज्वला गॅस, पुन्हा हे नळाची
गॅस सिलेंडर तर खूप वाढलं असं बोललं जातं सर्वसामान्य.
गॅस सिलेंडर आता मागणी जास्त झाल्यावर गॅसचा भाव तर वाढणारच आहे ना, प्रत्येकाचा भाव वाढणारच आहे ना. हा, त्याच्यामुळे साहजिक आहे, तेवढं काही हे नाही हो. पण मोदी सर चांगलं काम करत आहेत.
काय नाव आहे तुमचं? नाव? हे सर्वसामान्य जनतेचे मत जाणून घेण्याचा आपला हा उद्देश होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होतात दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. हा जर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कॅमेऱ्याच्या पाठीमागे माझे सहकारी मित्र बुद्ध भूषणसह मी फेरोज मनियार, MalaKoli, Loha, Nanded.